राहाता तालुक्यातल्या वाकडी येथील बापूसाहेब मारुती जाधव यांची कन्या नामे स्वप्नाली जाधव सीए परीक्षा उत्तीर्ण होत तिनं समाजासमोर एक आगळावेगळा आदर्श ठेवलाय. अतिशय बिकट आणि हालाकीच्या परिस्थितीतून आपलं शिक्षण पूर्ण करत तिनं हे यश संपादन केलं आहे. वाकडी भागातील जाधव वस्ती येथे आपलं प्राथमिक शिक्षण पूर्ण करून अहमदनगर येथे सीएचं शिक्षण पूर्ण केलं. गेल्या 10 वर्षात तिला भरपूर संघर्षाला तोंड द्यावं लागले. 2010 साली वडिलांना हार्ट अटॅक आला होता. 2 वर्षांनंतर वडिलांचं ब्रेन हॅमरेज झालं. यातून कुठेतरी बरे वाटायला लागले तर 2020मध्ये पॅरालिसिस आजारानं वडील बिछाण्यावर पडले. अशा संकटमय परिस्थितीतून खचून न जाता आलेल्या परिस्थितीवर मात करत स्वप्नालीनं आपला खडतर मार्ग चालूच ठेवला. वडिलांनी आपल्या भयंकर आजारावर मात करत आपल्या दोन्ही मुली उच्च शिक्षित केल्या आहेत. यात स्वप्नालीची आई उज्ज्वला तसेच नातेवाईक आणि शिक्षक यांचाही मोलाचा वाटा आहे. वडील हे अल्पभूधारक शेतकरी असून आई आणि वडील शेतातील उत्पन्नावर आपला उदरनिर्वाह करतात. अहमदनगर येथे सीएचं शिक्षण घेताना कौटुंबिक जबाबदारी सांभाळून पार्ट टाईम मेडिकलमध्ये काम करून स्वप्नालीनं क्लासेसची फी भरून आपलं स्वप्न पूर्ण केलं आहे. बहिणीची शिक्षणाची जिद्द पाहून लहान बहीण हिनं देखील सीए होण्याचं ठरवलंय. चित्रकलेसह हस्तकलेची आवड जोपासता जोपासता ती देखील सीएचं शिक्षण घेत आहे. बापूसाहेबांना मुलगा नाही. भगवंतानं या दोन मुली मला दिल्या, मी स्वतःला श्रीमंत समजतो. तर मुलांमध्ये जिद्द असेल तर यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्यात परिस्थिती आडवी येत नाही. हा आदर्श या जाधव कुटुंबानं समाजासमोर ठेवलाय. S9 चॅनलच्या माध्यमातून आम्ही ग्रामीण भागातील पालकांना आवाहन करू इच्छितो की आपल्या मुलींना शिकू द्या, म्हणजेच बेटी बचाव बेटी पढाव या उक्तीप्रमाणे महिलांच्या सक्षमी आणि बळकटीकरणात आपलं योगदान मोलाचं ठरेल. ग्रामीण भागातील मुलं देखील शिक्षणात मागे नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. स्वप्नाली जाधवनं आपल्या प्रवासाविषयी अधिक सांगितलंय.
नमस्कार, मी स्वप्नाली बापूसाहेब जाधव, मुक्काम पोस्ट वाकडी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर येथे राहते. माझे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जाधव वस्ती येथे झाले. नंतर मी हायस्कूलचे शिक्षण श्री लक्ष्मीनारायण विद्यालय वाकडी येथून पूर्ण केले. त्यानंतर माझे ग्रॅज्युएशन कॉमर्समधून मी Chandrarup Dakle Jain college of commerce Shrirampur येथून पूर्ण केले. त्यानंतर पुढील CA परीक्षेची तयारी करण्यासाठी मी नगरला गेले. त्यानंतर अभ्यास करून मी ही परीक्षा उत्तीर्ण झाले. शेतकरी कुटुंबातील अतिशय हालाकीच्या परिस्थितीतून मी मुलगी आहे आणि अतिशय हालाकीच्या परिस्थितीतून मी हे माझे स्वप्न, माझ्या आईवडिलांचे स्वप्न मी पूर्ण केले. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी माझ्या आईवडिलांनी, माझ्या आत्या, मामा, माझे भाऊ, बहीण, माझे शिक्षक यांनी सगळ्यांनी मला खूप मदत केली आणि खूप प्रोत्साहन दिले. शेतकरी कुटुंबातील असल्यामुळं मुलीला शिकण्यासाठी सगळे विरोध करतात, पण माझ्या आईवडिलांनी खंबीर राहून मला ही साथ दिली आणि त्यांनी मला हे शिक्षण पूर्ण करण्यासाठी खूप सपोर्ट केला त्यांनी मला.
ग्रामीण भागातील तरुणांना तुम्ही काय संदेश देणार?
ग्रामीण भागात हे बघा, आपण एखादी गोष्ट ठरवली जिद्दीनं तर ती आपण पूर्ण करू शकतो. त्यासाठी आपली परिस्थिती कधीच आडवी येत नाही. आपण जर ठरवलं तर ते आपण पूर्ण करणार. जर आपण जिद्दीने ठरवलं तर ते होतेच पूर्ण, कायम पूर्ण होते. आणि त्यासाठी आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद असणंही खूप गरजेचं आहे.
तर वडील बापूसाहेब जाधव यांनीही प्रतिक्रिया व्यक्त केली.
मी बापूसाहेब मारुती जाधव, राहणार वाकडी. एक शेतकरी कुटुंब आमचं. मी, माझी बायको आणि माझ्या दोन मुली. दोन्ही मुलींना मी शिकवतोय. आता मोठी मुलगी माझी CA झाली. मुलींना कधीच मी दडपण आणलं नाही की तुम्ही असं करा किंवा ह्याच बाजूला जा किंवा इंजिनिअरिंग करा. त्यांच्या त्यांच्या मनाने त्या शिकतायत. मी त्यांना प्रोत्साहन देतोय. आज माझी मोठी मुलगी CA झालेली आहे. खरंच मला अभिमान आहे माझ्या दोन्ही मुलीविषयी की ते शिक्षणात असं इतकं पुढं पुढं जाऊ राहिल्या. आता त्यांनी इथून पुढं त्यांनी ते पाहणार आहे, पण मग <clears throat> त्यांनी शिक्षण आता लहान आहे पण CAच मार्गाला आहे. तिनं तिचं शिक्षण पूर्ण केलं पाहिजे. माझं काही त्यांच्यावर दडपण नाही. आणि मी एक आव्हान करतो दुनियेला, पालकांना की त्यांनी ज्यांना ज्यांना मुली आहे त्यांनी आपल्या मुलींना कमी लेखायचंच नाही अजिबात. त्यांना त्यांचं शिक्षण पूर्ण करू द्या आणि काय बनतील ते बनतील, त्यांच्या मनाने त्यांना शिकवा. तुम्ही त्यांच्यावर दडपण आणू नका आणि त्यांच्या शिक्षणातून वंचित ठेवू नका. आणि खूप काही म्हणजे उन्नती मुलींपासूनच होती. मला दोन मुली आहे, मी सगळ्यात श्रीमंत असल्यासारखं आहे. एक गरीब कुटुंब आहे माझं, पण मी स्वतःला श्रीमंत समजतो. तुम्ही
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.